नमस्कार विद्यार्थ्यांनो, D A V MOIL Public School Sitasawangi e learning क्लासमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण घटक पाठ क्रमांक चौदा अप्पाजींचे चातुर्य यामधील भाग चार अभ्यासणार आहोत. तर मागच्या भाग एक, दोन आणि तीनमध्ये आपण पाठामध्ये जी गोष्ट दिली आहे त्या गोष्टी संदर्भात माहिती बघितलं होतं. कलिंगच्या राजाने कशा पद्धतीने अप्पाजींची परीक्षा घेतली आणि अप्पाजी कशा पद्धतीने परीक्षेमध्ये पास झाले, त्यांनी स्वतःची चतुराई कशा पद्धतीने दाखविली त्याबद्दल माहिती बघितली. आणि आज आपण भाग चारमध्ये स्वाध्याय पाठ अभ्यासणार आहोत. तर स्वाध्यायामध्ये बघा प्रश्न क्रमांक एक, एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. अ बघा, अप्पाजींनी बैलगाडीत कशाचे पीक घ्यायला लावले? उत्तर, अप्पाजींनी बैलगाडीत कोबीचे पीक घ्यायला लावले. तुमच्या वहीमध्ये तुम्हाला लिहायचं आहे स्वाध्याय. आ, उत्कृष्ट दर्जाची मूर्ती कोणती? उत्तर बघा, ज्या मूर्तीच्या कानात घातलेली तार तिच्या तोंडातून वा दुसऱ्या कानातून कोठूनच बाहेर पडली नाही ती उत्कृष्ट दर्जाची मूर्ती होती. त्यानंतर ई, कलिंगचा राजा संतुष्ट का झाला? उत्तर बघा, अप्पाजींनी तीनही मूर्तींचा दर्जा ओळखल्याने कलिंगचा राजा संतुष्ट झाला. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन, तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. अ बघा, अप्पाजींनी ताजी कोबी कलिंग देशाकडे कशी पाठवली? बघा प्रश्न काय म्हणतो, अप्पाजींनी ताजी कोबी कलिंग देशाकडे कशी पाठवली? ठीक आहे, उत्तर बघा, अप्पाजींनी एका बैलगाडीत गाडीवानाला बसण्यापुरती जागा सोडून बाकीच्या जागेत माती भरून त्यात कोबीचे कोबीच्या बिया पेरायला सांगितले व रोज कोबीच्या रोपांना पाणी द्यायला सांगितले. कलिंग राज्यात पोहोचेपर्यंत कोबी तयार होईल अशा पद्धतीने अप्पाजींनी ताजी कोबी कलिंग देशाकडे पाठवली आणि तीन महिन्यानंतर ताजी कोबी कलिंग राजाला मिळाली. ठीक आहे, त्यानंतर बघा प्रश्न आ, कलिंगच्या राजाने अप्पाजींची दुसऱ्यांदा कशी परीक्षा घेतली? उत्तर बघा, कलिंगच्या राजाने एकसारख्या दिसणाऱ्या तीन मूर्ती मागवल्या व म्हणाले, या तीनही मूर्ती दिसायला सारख्या असल्या तरी यांतली एक मूर्ती निकृष्ट आहे, दुसरी मध्यम दर्जाची आहे आणि तिसरी उत्कृष्ट आहे. या सारख्या दिसणाऱ्या तीन मूर्तीमधील उत्कृष्ट कोणती ते मला सांगा.
अशी कलिंगच्या राजाने दुसऱ्यांदा अप्पाजींची परीक्षा घेतली. त्यानंतर बघा प्रश्न ई, मूर्तीच्या कानात घातलेली तार तोंडातून बाहेर येते याचा अप्पाजींनी कोणता अर्थ लावला? उत्तर बघा, मूर्तीच्या कानात घातलेली तार तोंडातून बाहेर आल्यावर ती मूर्ती निकृष्ट दर्जाची आहे असा अर्थ अप्पाजींनी लावला. समजलं? त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तीन, विरुद्धार्थी शब्द लिहा. अ हित, हितचा विरुद्धार्थी शब्द काय होईल? अहित. दुसरं आ अवघड सोपे, अवघडचं विरुद्धार्थी शब्द काय होईल? सोपे. त्यानंतर ई निकृष्ट, विरुद्धार्थी शब्द काय होईल? उत्कृष्ट. कीर्ती या शब्दाचं विरुद्धार्थी शब्द काय होईल? अपकीर्ती. कीर्ती अपकीर्ती. तर समजलं? अशा पद्धतीने आपण विरुद्धार्थी शब्द बघितले. त्यानंतर आजचा गृहपाठ बघा, प्रश्न आहे, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला स्वतः लिहायचं आहे तुमच्या मराठीच्या वहीमध्ये. ठीक आहे. तर प्रश्न म्हणतो, अप्पाजींच्या मते उत्तम माणूस कोणता? अप्पाजींनी प्रश्नाचं उत्तर दिलं होतं, तर ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लिहायचं आहे, अप्पाजींच्या मते उत्तम माणूस कोणता? ठीक आहे. तर स्वाध्यायामधील पुढचा जो भाग आहे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तर आजसाठी एवढंच, धन्यवाद.